हॅलो दोस्त, मी आता मुंबईवरून गावी निघालेलो आहे. रात्रीचे 7:30 वाजले. जंगलामधून रोड आहे, पूर्ण अंधार आहे. पोचायला रात्री 11 वाजतील गावी. उद्या कार्यक्रम आहे मंदिरात, त्यासाठी आम्ही चाललो आहे. रात्रीचं काही शूट करून उपयोग नाही, दिसणार पण नाही. जे काही कार्यक्रम आहे ते उद्याच दाखवतो मी तुम्हाला गावी गेल्यावर. बघू शकता पूर्ण रस्ता कसा आहे फॉरेस्टमधून. पुढे जाऊन हायवे लागेल, नगर कल्याण हायवे. मित्रांनो, आम्ही आता इथं जेवणासाठी थांबलो. हॉटेल समाधान आहे. हे आहे मुरबाडच्या पुढे आणि माळशेज घाटाच्या अलीकडेच आहे हॉटेल समाधान. ही पार्किंगसाठी मोठीशी जागा आहे भरपूर आणि मोठं हॉटेल आहे. I love hotel समाधान. हे आमच्या गावचंच आहे. गाडा मालक बैलगाडा शर्यत हॉटेल समाधान. छान असं डेकोरेट केलेलं आहे त्यांनी, बघू शकता. बसण्यासाठी बैलजोड, छत्रपती शिवाजी महाराज. इकडे पण बैलजोड. एकदम छान असं आणि नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत, हॉटेल समाधान.
दोन मसाला काय?
मी मागवले चिकन, चिकन हंडी, चिकन लेग पीस. आता आम्ही हॉटेल समाधानमधून जेवण करून निघालो आहे. चिकन हंडी घेतली होती. छान असतं जेवण झालेलं आहे आणि झालं, आता निघालो आहे आम्ही.